नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा लेक्चरमध्ये, ज्या ठिकाणी सर्वांना माहीत आहे रेल्वे विभागामध्ये किंवा RRBमध्ये गट डची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पदभरतीची जाहिरात वगैरे निघालेली आहे. त्याचे जे अर्ज वगैरे आहेत ते 23 जानेवारीपासून म्हणजेच 1-2 दिवसानंतर चालू होणार आहेत आणि पात्रता फक्त 10वी पास आहे. तर खूप सारे विद्यार्थी उत्सुक असणारे किंवा ज्यांना कुणाला वाटतं की रेल्वेमध्ये जॉब वगैरे असावं, त्यांनी या ठिकाणी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये जवळपास एक 34,000च्या जवळपास जागा वगैरे आहेत. तर ज्यांना कुणाला अप्लाय वगैरे करायचं असेल तर करून घ्या. त्याच्यामध्ये वेगवेगळं डिव्हिजन वगैरे आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कळून जाईल. तर भाग सुरू करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि ही पदभरती क्रॅक करण्यासाठी आवश्यक असं स्टडी मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला हवं असेल मला कॉन्टॅक्ट करा, ती तुम्हाला PDF मिळून जाणार आहे. माझा नंबर 7620174396 किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. तर आजचा आपण पहिला भाग असणार आहे, ज्या ठिकाणी आपण एक वारंवार किंवा रिपीट रिपीट येणारे असे प्रश्न जे की पाहणार आहोत. तर वेळ न गमावता पहिला प्रश्न पाहूयात आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करून घ्या, वही पेन घेऊन बसा, एवढंच सांगणं आहे. तर बघा काय म्हटलं की भारतीय रेल्वे बोर्ड जे RRB असतं ना, त्याची स्थापना जी आहे ती कधी करण्यात आली? तर RRB किंवा भारतीय रेल्वे बोर्ड म्हणा किंवा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड किंवा रेल्वे भरती बोर्ड वगैरे याचे वेगवेगळे रूपं आहेत किंवा संक्षिप्त रूपं आहेत. तर त्याची जी स्थापना आहे ती झाली 1905मध्ये, लक्षात असू द्या आणि लिहून घ्या सोबतच. आणि राहिला प्रश्न डेट वगैरे जर सांगायचं झालं तर 24 सप्टेंबर 1905मध्ये याची स्थापना आपल्या भारतामध्ये झालेली आहे. जवळपास आपल्या भारतामध्ये ओव्हरऑल किती हे RRBची जे मुख्यालय म्हणा किंवा केंद्रे वगैरे म्हणा, तर 21 आहेत RRB board. आणि यांचं मुख्यालय शॉर्टमध्ये लिहितो कुठं आहे, नवी दिल्लीला आहे. हे सगळं बेसिक इन्फॉर्मेशन माहीत असू द्या. त्यानंतर काय म्हटलं की भारतात केंद्रीय पुरस्कृत, काय म्हटलं, केंद्रीय पुरस्कृत रेल्वे ग्रुप डी म्हणा किंवा ओव्हरऑल ऑल कर्मचारी प्रशिक्षण संस्था किती आहेत? तर भारतामध्ये टोटल 6 प्रकारचे किंवा 6 ठिकाणी काय केंद्रीय पुरस्कृत म्हणतोय बरं. तसं तर खूप आहेत कर्मचारी प्रशिक्षण संस्था, परंतु केंद्राने पुरस्कृत केलेले किंवा केंद्रमान्य असलेले एकूण 6 आहेत. तर ती कोणकोणती ठिकाणी वगैरे आहेत वाटल्यास आवश्यक लिहून घ्या. वडोदरा आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर जे बाजूचं स्टेट वगैरे आहे सिकंदराबाद, सगळ्यांना माहीत असेल.
इथं आहे. त्यानंतर लखनौ या ठिकाणी सुद्धा आहे आणि त्यासोबत अजून 2 शहरं आहेत जे की पुणे आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 जागी आहे बरं, हे लक्षात असू द्या. आणि शेवटचं आहे जमालपूर, लक्षात असू द्या. या 6 ठिकाणी हे रेल्वे कर्मचारी प्रशिक्षण संस्था सध्याच्या स्थितीला कार्यरत आहेत. तर ही जे का बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती सगळी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. रेल्वेची भरती आहे, ग्रुप डीची आहे, जास्त हार्ड पेपर नसतो, त्यामुळे तुम्हाला सांगणं आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज करा. 100% थोडंही तुम्ही प्रयत्न केलात तर 100% तुमचं सिलेक्शन होतं. चांगलं पेमेंट असतं, कामही हार्ड लेवलचं नसतं, बेसिकच असतं. फक्त तुम्ही अभ्यास करा कन्सिस्टन्सीनं आणि जे काही आवश्यक मटेरियल आहे ते माझ्याकडे अवेलेबल आहे. आमचं चॅनल तुम्हाला खूप मदत करेल, डोंट वरी. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरला संपर्क करायचा आहे. त्या ठिकाणी सगळं तुम्हाला जे काही गायडन्स वगैरे आवश्यक असेल तर टेक्स्ट करा. काही दुसरं अदर इन्फॉर्मेशन हवी असेल तरी तुम्ही SMS करून विचारपूस करू शकता. तर नंदादेवी पर्वत कोणत्या राज्यात आहे? तर बघा, नंदादेवी नावाचं जे पर्वत आहे ना ते आपल्या भारतामध्ये या ठिकाणी आहे, जे की उत्तराखंड या राज्यामध्ये काय आहे, स्थित आहे. आता हे आपल्या भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच पर्वत आहे बरं, लक्षात असू द्या. तर पहिला पर्वत वगैरे कोणता आहे? तर तो आहे कांचनजंगा बरं, लक्षात असू द्या, गंगा नाही येते, कांचनजंगा नावाचं हे पहिल्या क्रमांकाचं पर्वत आहे. तर नोट डाऊन करून घ्या. आणि नंदादेवी नावाचं जे पर्वत आहे ते कोणत्या रांगेत वगैरे आहे असं खूपदा प्रश्न आला होता, तर तो आहे शिवालिक पर्वतरांगेमध्ये. लक्षात असू द्या, शिवालिक शृंखला वगैरे पर्वतरांग वगैरे याच्यामध्ये आहे. याच्या उंचीचा जर विचार केला, एवढं डिटेलमध्ये लक्षात असू द्या, कधी कधी उंचीवर सुद्धा टाकलेला आहे प्रश्न. तर 7816 मीटर एवढी या पर्वताची उंची आहे. त्यानंतर आता एक लक्षात असू द्या, एक बेसिक इन्फॉर्मेशन, जगातलं सर्वात मोठं पर्वत कोणतं आहे? माउंट एव्हरेस्ट, बरोबर. त्यानंतर येतं केटू. केटू कुठं आहे? हे आहे पाकिस्तानमध्ये, लक्षात असू द्या. माउंट एव्हरेस्ट नेपाळ. त्यानंतर अजून जर पाहिलं तर कांचनजंगा हे आहे भारत आणि नेपाळ यांच्या सीमेवर आहे बरं, लक्षात असू द्या. तर हे असे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पर्वत आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती काढा, त्यांचं पर्वत वगैरे, त्यावर चढणारी पहिली महिला वगैरे कोण होती, पहिलं जे काही पुरुष आहेत ते कोण होते, त्यानंतर अपंग वगैरे, त्याच्यामध्ये खूप कॅटेगरीज आहेत, व्यवस्थित पाहून घ्या. म्हणजे काय, प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने विचारला जाईल याची तुम्ही परिपूर्ण कुठूनही तुम्हाला मार्ग शोधावा लागणार आहे. इथं जर सक्सेस असेल तुमची, असं गोल पद्धतीनं वेगवेगळे असतील तर हा प्रश्न या बाजूने विचारला जाऊ शकतो, या बाजूने, या बाजूने. त्यामुळे ओव्हरऑल सगळ्या बाजूने जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी जे काही तुमचं अचिव्हमेंट 100% तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हे अशा पद्धतीनं अभ्यास करा. त्यानंतर सविनय कायदेभंग चळवळीचे गांधीजीनंतर नेतृत्व कोणी केले? तर जास्तीत जास्त तुम्हाला सेंट्रलचा इतिहास म्हणजेच काय, CBSE पॅटर्नची पुस्तकं ती वाचा. तुम्हाला आत्ताच सांगतोय, स्टेट बोर्ड्सवर तेवढं लक्ष नका देऊ. तर सविनय कायदेभंगाचं गांधीजीनंतर नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केलं. हे जे सविनय कायदेभंग चळवळ होती हिची जी सुरुवात आहे ती ओव्हरऑल कधी झाली? 14 फेब्रुवारी 1930मध्ये. आलं लक्षात? त्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही प्रश्न आत्ता काल परवा रिसेंटली कोकण रेल्वेची झाली, ॲज it is आपल्या सिरीजमधून जशाच तसे प्रश्न काही आले, काही किमती बदलून आलेले आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला स्टडी मटेरियलचा, त्यामुळे ते आपल्याकडून तुम्ही घ्या. तर जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, ज्याला आपण काय म्हणतो, WTO, world trade organisation, ज्याचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. हे स्वित्झर्लंडमधील शहर आहे, लक्षात असू द्या, स्वित्झर्लंड वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन किंवा जागतिक आरोग्य संघटना याचंसुद्धा मुख्यालय या ठिकाणी आहे मित्रांनो. त्यानंतर अजून जर पाहिलं तर या WTO किंवा जागतिक व्यापार संघटनेची जी स्थापना आहे ती झालेली आहे 1 जानेवारी 1995मध्ये. आलं लक्षात? तर लिहून घ्या. त्यानंतर हिंदीला भारताची राजकीय भाषेचा दर्जा कोणत्या कलमाद्वारे मिळाला? तर तुम्हाला माहीत असेल सेंट्रलची जी भाषा असते ना ती एकतर हिंदी असते, एकतर इंग्रजी असते, बरोबर. तर यांना जे काही राजकीय कामकाजाची भाषा म्हणा, राजकीय भाषा म्हणा, हे जे आहे ते 343नुसार हिला दर्जा देण्यात आलेला आहे. आलं लक्षात? त्यानंतर जर वेगवेगळे विधेयक पाहिलं, हे धनविधेयक आहे जे की राष्ट्रपती या पदासंदर्भात असलेलं आवश्यक हे धनविधेयक आहे. त्यानंतर 352 हे जे कलम आहे ना ते काय आहे, राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात आहे.
त्यानंतर 356 हे सगळ्यांना माहीत असू द्या, हे कशा संदर्भात आहे? तर हे राज्यातील आणीबाणी संदर्भात आहे किंवा राष्ट्रपती राजवट वगैरे एका विशिष्ट राज्यासाठी लागू केलेली आणीबाणी म्हणजेच राष्ट्रपती राजवट वगैरे. त्यानंतर 360 हे कलम आहेत आणीबाणीचे, ही आहे आर्थिक आणीबाणी, लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपले राष्ट्रपती पद आहे ना, त्या पदासंदर्भात जेवढ्या काही तरतुदी आहेत त्या तुम्ही 100% एका पेजवर लिहून काढा आजच्या आज हा व्हिडिओ संपल्यानंतर, लक्षात असू द्या. त्यानंतर अजिंठा लेण्यातील चित्र कोणत्या सुवर्णयुगाची साक्षीदार आहेत? तर अजिंठा लेण्यातील जी काही लेण्या आहेत जवळपास ती आहेत बौद्ध धर्माची साक्षीदार. त्यानंतर याच्यामध्ये टोटल 29 लेण्या बौद्ध धर्माची वगैरे आहेत. जर पाहिलं बौद्ध धर्माची जी स्थापना आहे ती जवळपास कधी झाली? इसवी सन पूर्व जवळपास 6व्या शतकामध्ये. त्यानंतर हे गौतम बुद्धांच्या विचारधारेवर चालणारं हे धर्म वगैरे आहे. आणि त्यानंतर जर याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करा किंवा एक महत्त्वाची माहिती ॲड करा. सर्वात महत्त्वाचा धर्मग्रंथ कोणता आहे? त्रिपिटक हा धर्मग्रंथ आहे. आणि अजून एक सांगायचं झालं तर या धर्मातील जवळपास 4 अतिशय महत्त्वाची काय आहेत? तीर्थक्षेत्रे आहेत. त्याच्यामध्ये लुंबिनी आहे, सारनाथ आहे, त्यानंतर कुशीनगर आहे, त्यासोबत अजून एक शेवटचं म्हणजे कोणतं? बौद्धगया. तर ही सगळी पवित्र स्थाने या धर्माची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं यावर तुम्हाला 100% हे 4 ऑप्शन आहेत ना, यापैकी एक ऑप्शन दिला जाणार नाही. ते तुम्हाला एक चुकीचं असलेलं शब्द त्या ठिकाणी दुसरं एक नाव टाकलं जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला ते लिहावं लागेल. म्हणजे ओव्हरऑल अशा पद्धतीनं स्टडी करा. खालीलपैकी सर्वात जुना वेद हा आहे ऋग्वेद किंवा प्राचीन वेद. या वेदाची जवळपास स्थापना किंवा निर्मिती कधी झाली? तर इसवी सन पूर्व जवळपास 1500 ते 1000 दरम्यान या काळामध्ये झालेली आहे. त्यानंतर सामवेद हा जो आहे तो आपल्या भारतीय काय आहे? संगीताचा पाया आहे. अथर्ववेद याच्यामध्ये काय आहे नेमकं जे आपल्याला रोगांवर उपचार करणाऱ्या वेदांचा किंवा एक उपचारांचा समावेश किंवा वर्णन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर लिहून घ्या, हे 2011च्या जनगणनेत साक्षरता दर किती आहे? जेवढे जास्तीत जास्त कमेंट येतील तेवढे लवकर लवकर मी भाग अपलोड करत जाईल. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांचा अभ्यास जास्तीत जास्त सुरू ठेवा. 100% यावर्षी सिलेक्शन तुमचं होणारच. फक्त तुम्हाला स्वतःला पुश करावं लागेल, त्या ठिकाणी तुम्हाला तुमची पोस्ट जी आहे ती मिळून जाणार आहे. बाकी कसा वाटला व्हिडिओ, कसं होतं लेक्चर, नक्की अभिप्राय द्या. बाकी भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.